उपमुख्यमंत्री अजित पवारांनी निवडणुकीसाठी आता शरद पवारांना खुलं आव्हान दिलंय. आता काका का असं कॅम्पेन सुरू करा अशी सूचना अजित पवारांनी पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना दिली. मात्र हे सांगताना त्यांनी पवारांची थेट सका पाटलांशी तुलना केली. तर महाराष्ट्र गद्दारांना माफ करणार नाही असा पलटवार शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे.
कर्नाटक, गोवा या राज्यांमध्ये पण वनराईचं ते झालं.
मगाशी सांगण्यात आलं तुम्हाला पा पा पा, आता का बघा म्हणजे काय डोकं त्या काळात चाललंय. तेव्हा तर सोशल मीडिया नव्हता, काही नव्हता. आता तसलंच काहीतरी का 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 असं काहीतरी करावं लागतं. एखादी कॅम्पेन चालवताना त्यासाठी लोगो, घोषवाक्य, हॅशटॅगचा वापर तुम्हाला करता आला पाहिजे आणि सोशल मीडियाचं हे तंत्र तुम्ही अवगत केलं पाहिजे, अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे.
You can defeat Saka Patil, you can defeat Saka Patil. हे पा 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 हे कुठेही नव्हतं. अजित पवारांना कोणी येऊन कानात सांगतात ते बोलून जातात आणि म्हणतात काका का, काका का, कारण गद्दार पुतण्या निघाला. आणि ह्याच पुतण्याला विचारा सांगावं लागेल, काका का असं करताय, मला माफ करा, कारण का गद्दारांना महाराष्ट्र माफ करणार नाही.